Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज आहे इंग्लिश, आज इंग्लिश नवीन वर्ष चालू होतं, म्हणजेच आज एक जानेवारी आहे. तर सगळ्यांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सगळ्यांचं नवीन वर्ष सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला घरात पण आपण सगळ्यांना शुभेच्छा देऊ. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा त्या
हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण.
दादा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्या कुटुंबांना सुखी आनंदात नवीन वर्ष साजरं करू. आनंदात सर्वांनी राहा. सगळ्याच्या थोरा मोठ्याचा आशीर्वाद लाभो.
बाबा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
एकदम आनंदाची गोष्ट आहे.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षात मोठे लाडू खा, लाडू सारखे गोल गरगरीत व्हा.
म्हणजे आम्ही लाडू खातोय म्हणून म्हणताय का?
हा.
हम्म? आज नवीन वर्षाचं सगळं काम हे करणार आहे, स्वयंपाक वगैरे सगळं तेच करणार आहे. आता त्यांनी कॉफी केली आहे, आज त्यांचा चहा गरम करून दिला, दादाने त्यांना चहा दिला. पायल जैसी स्वप्नील जैसी डॅशिंग. चला, नवीन वर्ष आहे पण स्वयंपाक तर बनवावाच लागणार ना. तर आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आज मला काळी मटकीची भाजी बनवायची, खूप दिवस झाली काळी भाजीच खाल्ली नव्हती. तर म्हटलं आज मस्त काळी मटकीची भाजी, भात आणि भाकरी बनवून. कांदा, मिरची आणि खोबरं चिरून घेतलंय. कांद्याने तर मला रडवलंच आहे वर्षाच्या पहिल्याच दिवशी, कारण कांदा वर्षभरच रडवतो माणसाला, कधी पण त्याला चिरायला घ्या तो रडवणारच, त्यामुळं त्यात नवीन काही नाही. तर चला जाते मी कोथिंबीर घेऊन येते. कोथिंबीर तर घेतली, आता आमच्या यांच्यासाठी एक फूल घेते नवीन वर्षाचं. ओ ओ रीलवाले पाच दोन लढावा.
बोला.
Happy new year.
Oh my God, thank you.
Happy Happy new year.
Thank you very much. Thank you very much. हे किती मस्त फुले.
मी दिलंय ना, मग ते जास्त मस्त असणार.
Thank you.
कुठं आहे ना
कानापेक्षा.
दीदी, happy new year.
Happy new year. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा
तुम्हाला नवीन वर्ष आनंदाचं भरभराटीचं जाऊ.
तुम्हाला पण आणि सगळ्या सबस्क्रायबर्सला पण, जे आमची यूट्यूब फॅमिली आहे त्यांना पण नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. तुमच्या आयुष्यातील सग तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होवो.
Happy new year, happy new year.
Happy new year दादा.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Shruti Jadhav यांच्या ऑडियन्सला कृपया माझ्या चॅनलला येऊन सबस्क्राईब करा.
आणि पण थोडीशी दया दाखवा तुमच्या दोघांच्या चॅनल.
हा,
तुमचीच इकडे आहे हो.
प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
प्लीज तुम्ही पण तुमच्या सबस्क्रायबर्सला सांगा आणि तुम्ही पण सांगा.
प्लीज तुमचा तो डान्स होता तो करा ना प्लीज.
नाही, तो डान्स ऑफ कॅमेरा होता.
हो,
ओ अच्छा, खूप छान डान्स होता बरं का तुमचा.
thank you so much. आम्ही जस्ट असं लोक कसं पार्टीला पबला जाऊन डान्स करतात, तसं आम्ही किचनमध्ये डान्स करतो आमचे काम करत असताना.
हां. अच्छा.
येस.
आम्ही न्यू इयर किचनमध्ये डान्स करून.
ते पण भजनवर डान्स करतो.
हो.
हा, हे भजन चालू आहे ना, मला त्याच्यावर डान्स करत होतो, पण आता ते करू नाही शकत इथं आम्ही.
हो.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, मी बघितलाय तो डान्स,
लज्जा येते.
हा.
कसा होता?
मस्त होता. कुटू कुटू हॅपी न्यू इयर. अगं बाई, लई कुठं smile दिली.
Happy new year, happy new year.
Happy new year दादू,
ओ कोणून हॅपी न्यू इयर चालू.
तुला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुझं आयुष्य आनंदाचं, सुख समृद्धीचं, भरभराटीचं जावो.
तो हे वर्ष तर तुमच्याच हातात आहे म्हणा, माझं कसं घालवायचं ते नाही का दादू? चकला तुमच्याच हातात आहे.
चौदा पंधरा वर्ष तुमच्याच हातात आहे म्हणशील पुढचे.
हा.
आला दादूचा
<laughs> दिंडी आली.
दादूचा पिरड आलं खाली.
दिंडी, दादूची दिंडी आली.
दादूचं पिरड आलं खाली, चला.
कुटू. तर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही काय काय करणार आहात, म्हणजे तुमचे गोल्स काय
फर्स्ट गोल, कमी बोलायचं,
माझ्यासोबत?
जास्त ऐकायचं. ठीक आहे, फर्स्ट गोल ते
ते गोल तुमचे दरवर्षीच राहते, त्याच्यात वेगळं काही नाही हो.
बस. फर्स्ट गोलवर इम्प्लिमेंटेशन, त्याच्यामुळं पुढचं नाही सांगायचं. <laughs>
सांगा ना. हा, आठवत नाही ते सांगा ना.
नाही रे भाई, काय काय करणार आहे, एवढी क्लॅरिटी कोणाला नसती. ते एक मीम चालू आहे ना
हं.
की आगे का क्या प्लॅन है, यहाँ तक भी कोई प्लॅन नहीं था.
काही नाही.
मीम काय चालू आहे की पुढचा काय प्लॅन आहे, ते म्हणतं इथपर्यंत बी काय प्लॅन नव्हता पण आलो इथलो, त्याच्यामुळं पुढचा बी काही प्लॅन नाही असं आहे.
हं. जाईन पुढं पण चांगलं आहे.
धन्यवाद.
हं. दिलीस का जांभळी? तुमचा काय प्रॉब्लेम आहे हो, मला कळतच नाही. हं?
बोर होतं मला लय,
तुम्हाला कधी बोर होत नाही. पिक्चर पाहते का एखाद दोन? हं?
पर्सनल नको, अवघड होईल मग, कळलं ना.
हं, कॅमेऱ्यावर? हे फक्त तुम्ही कॅमेऱ्यावरच बोलता बरं का.
तू काय येते माझ्याकडे? तुला माहिती आहे मी आज जांभळ्या देतो, नीट बोलत नाही. फाइंड समवेअर एल्स ना, तुझं कॉन्टेंट कुठेतरी दुसरीकडे शोध. कशाला एक आळशी आळशी एक आळशी जांभळ्या देणाऱ्या माणसासोबत कशाला कॉन्टेंट घ्यायचं?
म्हणजे काय तुमच्याकडे काय कॉन्टेंट शोधायला येते का? काय उगाच जाऊ दे असं वाटतं. परत म्हणा का मला ब्लॉगमध्ये घेत नाही.
नाही म्हणणार. तू मला एक गोष्ट सांग, तू कम्फर्टेबल कोणासोबत आहे ब्लॉग करण्यासाठी? तू मम्मीला दाखवत नाही जास्त, पप्पाला दाखवत नाही, गणू दादाला दाखवत नाही, तू फक्त मला, वहिनीला आणि कानाला एक्सप्लॉइट करते नुसती.
तुमच्यासोबत
त्यांच्याकडून बी घे ना कॉन्टेंट, जाई ना त्यांच्यासमोर कॅमेरा घेऊन त्यांना जाऊन विचार ना.
दादाला
हां हा मग का बरं नाही घेत?
म्हणजे तशी घेते त्यांना, पण डायरेक्ट असं
मी पाहतो दरवेळेस ब्लॉगमध्ये ते सगळ्यात कमी ते दिसते.
I to eye कॉन्टॅक्ट करून मी त्यांच्यासोबत नाही ब्लॉगिंग करू शकत.
का बरं पण का बरं?
थोडी घाबरते ना मी, लाजते थोडी मी. होईल अजून सवय मग करीन.
हम्म.
करा बाबा तुमचं तुमचं काम, मला ब्लॉग अपलोड करायचं आहे त्याच्यासाठी मी वरती आलेली.
Oh my God.
बाकी मला काहीच मोठं नव्हतं.
Okay,
enjoy.
bye.
हे चालले सोनाच्या मकाला पाणी द्यायला, म्हणजे समजून घ्या. आले का पाणी देऊन?
Happy new year.
Thank you, same to you.
Enjoy.
एवढी शायनिंग, एवढी एवढी जास्त झाली असं नाही वाटत आहे. आपा कसा पाहतोय, आम्ही दोघी चहा पितोय आणि वरून आमच्याकडं पाहतोय. काय देऊ दादू तुला? चहा प्यायचं तुला? कोटूला चहा प्यायचा? नको बाई, चहा नाही प्यायचा, दूध प्यायचं दूधू. मम्मा कुठे आहे? मम्मा, ए मम्मा, मम्मा काय माहिती त्याची तेच लाज होत. पाहिली का आमची कोटू कशी पाहती पोच द्यायला तर एक नंबर आहे बोरग, एक नंबर. चला गाई गाई करा पटकन, आमचा स्वयंपाक होईस तर.
झोपी जा.
कानाचा झोपी लावायचा टाईम झाला आणि कानाचा कानाच्या काकांचा उठायचा टाईम झाला. त्याला झोपी लावलं, यांना उठायला लावलं. काका काका उठा, काका ओ काका उठा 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 उठा. काकाला आज न्यू इयरची सुट्टी, तर काकाने इतकी झोप घेतली का बस. आम्ही पण स्वयंपाक बनवून घेतो.
आज पाणीपुरी भरायचं काम दीदीकडे. आणि आमची कुटुबा, त्याला आता माहीत झालं यांचं जेवणाचा टाइम. काय काय खाते पायासाठी.
का ग? अहो का ग?
कुटू, ए कुटू, काना, ए पोरा, ए पोरा, ओ पुर, पाणीपुरी कोणाला खायची?
कानाला काही दिसत. कानाला खायची, कानाला खायची.
हा तुलाच तुलाच.
हा,
चॅनल दिखा देता.
कानाचे पप्पा आणि कानाची मम्मी आता गेम खेळायला बसणार आहे आणि आम्ही दोघं आता <laughs> कानाला सांभाळणार आहे.
पासवर्ड नाही टाकत.
ते दे फेकून, ते बॉट बुच्चन नवीन बुच्चन आलेलं आहे ना, नवीन बुच्चन वापरू.
हो का, ठीक आहे. तर आता कानाला औषध द्यायचे आम्हाला, जे की कानाला हे औषध खूप आवडतं.
किती? फाईव्ह एम एल्स ना? फाईव्ह एम एल्स ना?
नाही हो अडीच
आम्ही कुठे मला चॅनल सांगायचं.
फायू काना काय इतके पिन ते कानाला चालनच, कारण ते गोड गोड आहे है ना दादू?
कानाचं सगळ्यात फेवरेट औषध आहे
लय आवडतं. म्हणजे तो असा औषध घ्यायला नाटकं
ए काबर बंद केलं तू?
काय लागलं?
करीतच नाही.
अयो,
आम्ही दिसलो का? त्यांना तिकडे दाखवा, तिकडे दाखवा, तिकडे दाखवा. आम्ही पाहिलं
लाईव्ह स्ट्रीमिंग करतोय दोस्तांनो आम्ही, मित्रांनो. स्वप्नील जाधव.
जाऊ का इथून? बॅग जाऊ का?
अगं मिनिमाइज कर ना, इथं मिनिमाइजचं बटन आहे ना.
गुबी.
जा गेमिंग वरती जा.
गुबीचं फेवरेट औषध पा, गुबी कशी पेती.
व्हॅलोरंट व्हॅलोरंट
मी कोणता घेऊ?
नाही तो औषध प्यायला ना अजिबात किरकिर नाही
आ
व्हॅलोरंट खेळ आज, चल.
करीत.
काउंटर्स
व्हॅलोरंट
कोणतं औषध असं?
कोणतं औषध असं पिऊन घेतो.
खेळ, चल तुला व्हॅलोरंटच सोपं जाईल.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आता खोकल्याचे ते औषध होते त्याला पिऊन घ्यायचं, नाही नव्हतं म्हणत.
हम्म, हम्म. हे कॅल्शियमचं औषध आहे ना?
पहिलं तर गप्पाच मारणार आहे माझ्या वेळेस मी लोकांसोबत.
हां, कॅल्शियमचे हे डेली असतं त्याला.
कॅल्शियम फॉस्फरस आहे ते.
लॉग इन कर, गुगलने लॉग इन कर.
विटॅमिन डीचं आणि नाही विटॅमिन डी थ्री आणि कॅल्शियम
आम्ही स्टे साइन इन करू दे
कॅल्शियम फॉस्फरस.
असे दोन औषध असतात,
मला एक मिनिट.
हम्म.
जे की प्रत्येक बाळाला असते.
हम्म. ए गुब्बी, हात धरून ठेवावं लागते, नाही तर सारखे तोंडात हात घालीत आहे, सगळे भरून टाकेल.
तसंच आमच्या गुबीला
का ना तुझे मम्मी पप्पा पाय काय करू राहिले?
जाऊ द्या, खेळू द्या म्हणा.
ठीक आहे, आता हे
हां,
बंद करतोय मला.
तुझ्या खेळायच्या वयात तुझे मम्मी पप्पा खेळू राहिले.
ओ ओ तुम्ही शंभर येते ना म्हणा मला, त्यांना खेळू द्या, काय होतं मग.
फर्स्ट आला का?
हम्म.
कानाच्या खेळायच्या वयात कानाचे मम्मी पप्पा खेळू राहिले.
अजून टाइम आहे म्हणा मला.
कानाचं खेळायचं बघ.
काय ना तुझं?
कानाचे पप्पा पण यंग आहेत, बघत नाही का तू? माझे सिक्स पॅक बघायचे तुला?
<laughs> कानाची पप्पाची झोप चांगली होईल, त्याच्यामुळे लय एनर्जेटिक आहे कानाचे पप्पा.
कानुडी बबुडी चल आपण डान्स करूडी.
नाही डी, आम्हाला औषध पिऊ द्या डी.
<laughs>
काय तू कानुडी टायमिंग आहे
गुब्बी पेल्यावर ढेकर काढावा लागतो त्याचा.
का ना? तुझी मम्मा काय करते मग?
हा
लगे सोडतो. त्याच्या हातात दोन तीन केस हमखास सापडतील. धरितो ना असं डायरेक्ट सोडूच सोडीतच नाही.
काले बब्बी बब्बी ए कुटुडी काय
कोटी ती कोटी.
एक
काय
तेव्हा धरली बरं का आता दोन तीन.
आ
एक हात माग एक हात पुढं, लगेच अच्छा वळूनच घेतो.
Playing Valorant.
First streaming
कधी उठला?
We are gonna play Valorant.
First streaming चालू झाली.
Okay.
कानोडी पप्पाची First Streaming चालू झाली.
So this is the game. I hope my screen is visible, guys.
कसं वाटतंय दादू तुला?
Uh, and guys, मुझे माफ कर देना अगर मैं तुम लोगों को बोर करता हूँ. This is my first stream. ठीक है, एडजस्ट कर लेना भाई, हम सीखेंगे धीरे धीरे सब सीखेंगे अपन.
छान वाटतंय दादू सांग.
सो इसको पहले हमें शॉप में जाना पड़ेगा, सब चीज़ें ले लेंगे.
लाईव्ह स्ट्रीमिंग बघितलं पण जात आहे. मी पण तिकडे बघत होतो, बघता बघता इकडं आलो.
अपने को ये
मग त्याच्यानंतर मी पण इकडं आले, सगळ्यांना बघितलं.
अपने को ये भी बंद
आणि हे गुब्या झोपतो का नाही तू?
काना पडलो.
त्याला पण पाहायचंय, त्याला नाही झोपायचंय.
अपने को थोड़े से गन्स लेने पड़ेंगे दोस्तों.
पप्पा कसं करतात त्याला पाहायचं.
देखते कोई हमें ये गन देता है या नहीं.